एन पावसाळ्यात कंत्राटदाराकडून रस्त्याचे डांबरीकरण,किती दिवस टिकेल रस्ता? कर्जत तालुक्यातील कोटिंबे खांदन रस्त्याचे भर पावसात डांबरीकरण करण्याचा अजब कर प्रकार समोर आला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे ढगाळ वातावरण आणि अधूनमधून पावसाच्या सरी येत असताना खड्ड्यामध्ये पाणी साचत आहे. अशाही परिस्थितीत रस्त्याचे डांबरीकरण करण्याचा अजब प्रकार समोर आला आहे. हे प्रकरण रामदास घरत यांनी उघड केलं आहे. कर्जत तालुक्यातील अनेक ठिकाणी रस्ते विकासाचे काम सुरू असले तरी सध्या पावसाळा असल्याने डांबरीकरणाचे काम करता येत नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग कर्जत अंतर्गत येत असलेल्या कोटिंबे ते खांदन रस्त्याचे डांबरीकरण काम केले जात आहे. मागील अनेक वर्षापासून या रस्त्यावर नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर रस्ते विकास कामाला कोट्यवधी रुपये मंजूर करण्यात आले असून मात्र संबंधित कंत्राटदाराने भर पावसात डांबरीकरणाचे काम सुरू केल्याने हा रस्ता किती दिवस टिकणार असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते रामदास घरत यांनी उपस्थित केला आहे.